Welcome back. तर स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बऱ्याच दिवसातने आज ब्लॉग करण्याचा टाईम भेटला मला. तर आज आरतीताई, मंजुलाताई आणि मीनाताई या सर्व बहिणीशी आज येणार आहे आणि पार्टीसाठी आज पोपटीची पार्टी होणार आहे. तर आज रविवार आहे, त्यामुळं त्यांना टाईम भेटला. तर जाऊ चला आपण आता शेतावाल्या तुम्हाला दाखवलाच मी आणि आपल्या कुत्रीची सात वगैरे पिल्ली सगळी पिल्ली विल्ली तुम्हाला प्रॉपरमध्ये दाखवतो आणि पोपटी वगैरे कसा काय ते सगळं दाखवतो. तर स्वागत आहे तुमचा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता या आणि हा ब्लॉग कंटिन्यू बघा असा विषय. तर चला welcome. तर आता इथं पार्टीची पार्टीच्या पोपटीची सुरुवात झालेली आहे. ताई आणि जयदास पोपटी लावताय. हे बघा जांभलीचा पाला टाकले, मारपेटीचा टाकताना आम्ही जांभलीचा टाकले, पटत नाही यांना वास येतो मारपेटीचा.
आम्हाला पटत मारा.
जरास लावतो पोपटी बघा, आमची मडक्याची नाही, आमची डब्याची पोपटी. काय रे ती पोरान.
ना मग अजून तीन तर लागा टाका आता, चल. हा मग विचार.
त्याच्यात बस झाला तो तो ठेवतो जयदस ठेव जयदस.
ताई एक ताईच एक पण चुकली नाही म्हणजे कुछ नाही थांब. एक पण चुकली नाही म्हणजे काय तर बोलतो.
आता तुम्ही पाहू शकता इथं मरका मरका नाही सॉरी काय हो डबा डबा म्हणजे पोपटी लावून झाले.
डबा.
आता सगळी पॅकिंग वगैरे होईल आणि मग आता आपण पोपटीला आग देऊ. तर आता आपली पोपटी इथं लावून झालेली आहे. आता हिला आग लावायला लागेल, आग द्यायला लागेल. डब्यान केला ना, डब्यान पटक्यान होतं. डब्यान कशी तो पत्र्याचा असते ना, त्यामुळं तो विषय पटक्यान होतो. बरोबर आहे का नाही जयदास?
हो.
हो. आणि आमचा केतन दादा, केतन दादा जाडा होता थोडासा, आता हाईट वाढल्यामुळं बाईची पाताल झाला तो. हां, माया पाताल झाली त्याची. आणि आता आपण आलो आपल्या आईजवळ. तर आईने मुंडीसाठी कांदा बिंदा सगळा मारून घेतलाय. तर आई मुंडीचा कार्यक्रम करील बरोबर. अरे आई हसतं बघ ना कसली ती, काय तिचं नाव, अलिबागची कोण रे दास? शालिनी मुंबईकर ना?
नाही.
नाही मग कोण? ही आमची आई म्हणजे नलिनी काकू आपली. मग आमची कुक आहे ती बघ ना, अशी अशीच असतं, अशीच असतं, सेम सेम, काय फरक ना.
आई थांब संपट.
हे बघू शकता पोपटी.
भेंड्याच्या व्यतिरिक्त ह्यो जांभळीचा पाला टाकायचा. ह्यो कसा झाला तरी त्याची थोडी शिस्त राहतं, म्हणजे कशी गरमी राहतं असा विषय. ह्यो आता ह्यो जास्त पाला आहे त्यामुळं इकडे नुसती आग व- वारत चालली. हिला अशी द्यायची ढकलून, काय करणार.
काय टाकले मग?
जास्त टाकला, वीस टाकलाय. तर इकडं आपली भानू आहे. भानूला आता लवकरच वासरू किंवा अ, पिल्लू काहीतरी होईल. नाही इथं आपली राणी, राणी ऑलरेडी सात अ, पिल्ल्यांची आई आहे. राणी, राणीची पिल्ली आता तुम्हाला नंतर दाखवायला नाही मी. काय ग राणी, बरोबर का ना? तो आता तो आणि यो आता तुम्हाला दाखवतो आमचा काला बाला. बाला ए हम्म. काय त्याचे डोळे, काय तुझे डोळे किती निराळे. वा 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 काळू ये. आणि आता आगमन झालेलं आहे आमच्या आरतीताईचा. आरतीताईच्या गाडीतून कोण निघला? गोंड्या निघला. यो पाहुणा माहीत ना म्हणा, मीत निघला, आरतीताई निघली आणि भाऊ आहेत. तर आपली पोपटी झालेली आहे तयार. <coughs> उलटी सुलटी गेली पोपटी. के हो ना हा. तर चला डायरेक्ट आता टोपल्यात वतू.
बाबा लयच भारी भाऊ बिपून झालं हो.
हे कॉल कुठे आहे?
तर अशा प्रकारे मीत, केतन, रेवंश, मंजुळाताई, आरतीताई, जयदास, हंशिका आई आणि दिव्या तर सगळे आता बसलेली आहेत.
पाण्यात पाण्यात.
सगळ्यांची पोपटी खायचा कार्यक्रम चालू झालेला आहे. बापू बसलाय तर सेपरेटली.
सगळे आता वेटिंग. मीनाताई आहे, मीनाताई येईल, ती गेले साखरपुड्याला कुठं. तोपर्यंत आपला चा चालू करून घेता, तोपर्यंत येईल मधीन कुठं बघूया. चला सुरुवात करू. तर आमची सुगरण मंजुळा ताई उर्फ मंजू, तर ताईने छान असे पकोडे तयार केलेले आहेत. अगं हसली का लाजली येहर किशी. हा तर भाईचा उद्या बड्डे आहे, त्याचा फोटोशूट करायचे आहेत. आणि या मैदानात लेट पण थेट लवकरच झाले मीनाताईची भेट. यश शेठ आमचा ड्रायव्हर आहे आणि ही मीनाताई नाही आहे पिझ्झा the girl. आणि आमचे भाऊ हे रचिन रवींद्राला कडक आउट घेतला. अगं bye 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 Meenatai bye लात मारतोय. हा गाय ए बानू हो चल पुढं, नाही मारीत. <laughs> मीनाताई आली, सगळ्यांना जेवून बिवून आता जेवायला बिवायला वारलाय. ही सगळी पोरा जेवली, ही सिद्धी वगैरे सगळी जेवतान. बापूर पण जेवायला बसला, हे सगळी इकडे बसल्यान. हे मॅच बघतान, फुल कॉन्सन्ट्रेट ऑन मॅच. जयदास कोशमिलीचं काम करतोय.
होय, जाई लिंबू द्या, आहे लिंबू.
हां चला पुढचा काय विषय बघू. तर चला आता आपण आपल्या जेवाची सुरुवात करूया. आपली बाई मंजुला ताई. अशा प्रकारे फुल वारा आले, वाऱ्यानं जांभलीचा वरती वरती जांभूल आहे ना, हे बघा जांभलीचा मोर वगैरे सगळा खालती पडतं. आम्हाला काय एवढा विषय नाही. आपल्या जयदास बाईंनी मस्तपैकी काय बोलतात ती कोशिंबीर काढून दिली आम्हाला. इकडे बघ, ते बघ हिच्या डोक्यावर आधीच मोर बिवर सगळा. हा, इकडे बघ, इकडे बघ ताई. अरे हसली ॲ बाई. ही आमची आई, ही आमची ताई, ही आमची नलिनी मुंबईकर. फुल आई आज दाखव नलिनी आई, नलिता हे अशी नाही ती दात दाखवता. हा अशी. हा ही आमची हो, ए
बामण डोंगरी एक्सप्रेस
ही दिव्या आणि ही आमची खुशाली.
दुंद्रा हे उज्ज्वला.
उज्ज्वला नाही खुशाली ना आमचा बापू. तर आता आम्ही जेवून घेतो. काय विषय बघा, मुंडी, तळलेलं चिकन, कोशिंबीर आणि तो भात येईल तेव्हा येईल.
जीवाला ही अशी पार्टी डबल पार्टीला नाही झोप ना मग पाडतो.
तर चला जेवून घेतो.
हा
तर अशा प्रकारे आता जेवण वगैरे सगळ्यांचा झालाय. यांचा आता भांडे घासायचं काम करत आलो, तर मी तिकडे फोटोकारी होतो. इथं मैफिल बसले इथं, ही हिने फोटो करून आयरन केला म्हणा तिकडे. हे तर आता आम्ही आल्या वाल कुराला आमची इथं. ही बघा आमची अंसू. खुशू इकडे बघू तुझ्यात किती वाळ आहेत. वा वा वा, खूप सारे वाळ, छोटेसे वाळ. बघू इकडे. वाव. तर चला तिकडे पण वाल कुरतान. इकडे आपला केतन शेट, केतन शेट.
अरे वालासोबत बॉल पण भेटला.
अरे बापडे, ठीक आहे ठीक आहे.
आणि इकडं आमचे भाऊ आणि त्यांचे भाऊ, भाऊंचे मित्र शेंगा खुराला आलेत. हंसिकाने आज मार्केट आलेलं आहे. ती बघ, एक खोडो टोपली मिळालो. चलो.
का आपले बांधणार रास आहे.
तर आता यांनी आंबे आणि गवतीच्या वगैरे आणलेलं आहे. मीनाताई ऑन फायर. जयदास पण गेलता तिकडं. आमचा यशदादा, यशदादा म्हात्रे कशाला काय बोलू नाही शकत. तर चला, ही पार्टी वगैरे यांची झालेली आहे. या पण दमल्यान. हे आमच्या भाई, म्हणजे भाई व्यत्यय नाही आणल्या, भाई इथं बसून खाला सगळा काय आहे त्या त्यांना घरी नेणार आहे.
ए हे टाक ना.
तर चला, आता ब्लॉग एंडिंगचा समय आला आपला, तर आपण एंडिंग करून मोकलो. तर अशा प्रकारे आता हा ब्लॉग मी इथं एंड करतो. आणि ताई वगैरे सगळं आता गेली. ते आपल्या राणीची पिल्ली आणि ती आज घरी नेतं. तर एक दिवसासाठी घरी नेतो बरं, घरी एक दिवस नेतो, मग परत परत शेतावरच आणतो ती. म्हणजे कशी इथंच राहिलेली बरी, घरी तारास नको गुंडा. तर चला, हा ब्लॉग आता एंड करतो आणि आता मी तुमची रजा घेतो. जर तुम्हाला लाईक आपला आवडला असला ब्लॉग तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करा. आता लगेच आपली होली पण येत आहे. होलीच्या निमित्तानं आता आपल्याला वेश कुठला वेशभूषा सॉरी शिमग्याची सांगा, शिमग्यांचा काहीतरी मो विषय मोठा व्हायला लागले बघा कसा काम आहे. तर चला, हा ब्लॉग आता मी एंड करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, महालक्ष्मी माते की जय. Good bye.